AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
हरीशचंद्र मेडिकल फाउंडेशन कॉलेज ऑफ नर्सिंग and research centre, Akole येथे नुकताच नर्सिंग विद्यार्थिनीसाठी दीपप्रज्वलन व शपथविधी सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी विद्यार्थिनींनी नर्सिंग व्यवसायातील जबाबदाऱ्या पार पाडण्याची शपथ घेतली. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी माननीय वसंतराव धुमाळ, माजी सरपंच, धुमाळवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांनी नर्सिंग व्यवसायाचे महत्त्व सांगत रुग्णसेवा हीच खरी ईश्वरसेवा असून नर्सिंग व्यवसाय समाजासाठी अत्यंत पूजनीय आहे, असे मत व्यक्त केले. सन्माननीय अतिथी डॉक्टर राजेंद्र हिले, HOD, कृषी अर्थशास्त्र विभाग, राहुरी यांनी नर्सिंग क्षेत्रातील ज्ञान आणि सेवाभाव याचे महत्त्व पटवून दिले. आरोग्य क्षेत्रात नर्सेसची भूमिका महत्त्वाची असून त्यासाठी आत्मीयता आणि जबाबदारी असणे आवश्यक आहे, असे त्यांनी सांगितले. फार्मासिस्ट सोनू शेठ राज्यपाल यांनी विद्यार्थिनींना सतत अद्ययावत राहण्याचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर शेनल धर्माधिकारी, प्राचार्य, HMF college Akole, doctor ज्योती भांडकोळी, अध्यक्ष, HMF college Akole आणि डॉक्टर मारुती भांडकोळी, अध्यक्ष, HMF college Akole होते. प्राचार्य डॉक्टर शेनल धर्माधिकारी यांनी विद्यार्थिनींना प्रेरित करत म्हटले, नर्सिंग हा केवळ व्यवसाय नसून एक समर्पण आहे. प्रत्येक विद्यार्थिनीने सहानुभूती, प्रेम आणि संयम या तत्वावर सेवा द्यावी. दीपप्रज्वलन विधीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर विद्यार्थिनींनी शपथ घेतली. यावेळी संपूर्ण सभागृह भक्तिमय आणि प्रेरणादायी वातावरणाने भारावले होते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.